Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आता आम्ही रेडी आहे. तर थांबलो होतो, पाऊस पडला अचानक म्हणून छत्री घ्यायला आम्ही छत्री घ्यायला घरी गेलो होतो. तर चाललो होतो जरा शिंदे मार्केटला गणपतीचा सामान आणा थोडा. तर कंटिन्यू बघत राहा आणि भेटू मार्केटला. आता आम्ही आलोय शिंदे मार्केटमध्ये, पूर्ण कपड्याचं शॉप आहे. तर दुकानात जातो, बघू कसा आहे कपडा. आता एवढा एवढी चॉईस करायला खूप प्रॉब्लेम होते. काय भाव्या भाव्या इथं फक्त एकटा उभा आहे, मला एकट्याला चॉईस करायला लागते. तर बघू कसं काय. त्या कपड्याचा माप तर काय समजत नव्हतं. आता घरी जातो जरा माप बी बघतो, मग परत येऊ. काय
एकाही दोन काम करायला मला याला जमतात, त्याला माप घेता येत नाही. याला खाली कुठे फेरे
ते टाइमपास जरा फुकटची फेरी झाली. काही चाललो होतो आणि बघू आता कोण आलंय. कोण आहे काय साईडला घे, कुठं चाललाय
गाडी साईडला घे ना. आता चाललोय, केस कापून आलो. आता गणपतीचा टेबल लावायला चाललोय.
भाई? ऐकत नाही
याचा
केस कापायला बाई गाडी घेऊन बसतो फोर व्हीलर.
गणपतीचा इथं. चल दाखव, दाखव दाखव बघू केवढं तुझं डेकोरेशन पोचलंय बघू.
डेकोरेशनचा फोटो तुम्हाला दाखवू इच्छितो.
ओ भाई भाई मचवतोय मचवतोय तू.
चला, जय गणपती.
जय गणपती.
जय गणपती.
घरी यावा लागला माप घ्यायला.
अरे मला व्हिडिओ कॉल करताय, मी एवढं व्हिडिओ कॉल कर म्हणते, व्हिडिओ
काय व्हिडिओ कॉल यांना समजतच नाही, बायकांना ऐकत नसत्या.
करायचं ना.
गाईस आता फायनली आता आम्ही डेकोरेशन खाली उतरवलंय आणि डेकोरेशनला सुरुवात करतोय, पूर्ण बॅनर बिनर लावायला. तर कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ आणि पूर्ण ब्लॉग बघत राहा. आता ऑलमोस्ट आमचं हे लावून झालंय आणि आता मेन आमचं हे मिशन आहे. आता हे मिशन कंप्लीट कसं होतंय आता ते बघू आता आम्ही.
इकडचं बरोबर आहे. इकडे मारायचं का एक माझे
इथं आमचा भावाला पाहिजे
थोडा
फुल जोरात काम चालू आहे, तुम्ही बघू शकता.
बघा किती प्रकारे बाळू एंड टाइमावर आलाय काम सगळं झाल्यावर.
आज
बेकार सिच्युएशन, थोडा आवाज कमी कर.
ओमकार होदळे फुल डिटेलिंग नाही करतायत, बघू शकता.
बाहेर आले.
आवडलं नाही की काढायचं जोपर्यंत मनाला शांतता नाही.
<laughs>
जोपर्यंत मनाला शांती बसत नाही तोपर्यंत आम्ही स्टॅपलर मारत राहणार आणि काढत राहणार. पण तुम्ही लाईक ठेवाच फक्त, काढू नका. मी लाईकच मागतो, बाकी काय मागत नाही. कमेंट करत नाही म्हणून मी कमेंट बोलत नाही तुम्हाला. हा लाईट घेतलाय बघा दोन वर्ष अगोदर, काय माहिती नाही होतं, पण आमचं करिअर याच्यात सुरू होणार आहे. तर खाली टिकटॉक नाही, आपण गॉड is plan आहे बाबा, काय नशिबात काय लिहिलं काय माहिती नाही.
आता टिकटॉक पण चालू होत आहे.
टिकटॉक चालू करू ना.
टिकटॉक
बघा,
आली पाहिजे ही व्हिडिओ युट्यूबला आज आली पाहिजे. कधीच व्हिडिओ
बघू शकता कोणाच्या घरचा गणपती आहे आणि कोण काम करतंय.
करावं लागतं रे,
ह्याच्या घरी गणपती आहे आणि काम हे लोक करताय. काय बोलणार ओमकार, काय बोलतोयस ह्याच्यावर?
करू का
काय बोलायचं, कामचोर आहे एक नंबरचा कामचोर.
साले कामचोर आहे काय?
काही तुम्हाला एक सांगू का, हा फक्त एक कंटेंट बनवायचा होता म्हणून,
हा, असं काही नाहीये, कंटेंट बनवण्यासाठी तर नाही.
काहीच नाही. पण याचं काय ऐकू नका. आणि हा रील बनवतो तर त्या रीलला तुम्ही करा.
हे नाही, आता आता सध्या मी फोटो टाकलेत, रील अजून गेली नाही, पण लवकरच येईल.
रीलला पुढच्या वर्षी टाइम दिला आम्ही, तर पुढच्या वर्षीपर्यंत याच्या रील्स येणार आहे, म्हणजे येणार आहे आणि येणार आहे.
नाही नाही, येतील येतील, माझे लवकर रील येतील. मला फॉलो करा इन्स्टाला.
नको.
मध्ये मारलं होतं.
आता ऑलमोस्ट आमचा बॅनर लावून झालाय, तर तुम्ही बघितलाच असणार. तर आता डायमंडचा राजा आणि डोंबिवलीचा गणराजला आम्ही आता भेट द्यायला भेट द्यायला चाललोय.
गणराज
तर तुम्ही पण या आणि आम्ही पण जातो.
प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले.
आम्ही पोहोचलो.
आता डोंबिवलीचा गणराज बघून झालाय, आता आता डायमंडचा राजा बघायला चाललोय. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि भेटू
माझ्या एरियात त्यांना चरण स्पर्श भेटत.
डायमंडच्या राजाजवळ. डायमंडच्या राजाच्या इथं पोचलोय आणि हे बघा बाप्पा.
तूने डारा जो प्रीत का डोरा, मनवा बैरी रहा ना ये मोरा. बदला ना था ये किस्मत का फेरा, जब तक तू ना था तारा मोरा.
गाईस, तर आता सगळे गणपती बघून आलोय आणि एवढं आता अर्धा डेकोरेशन हे सगळं कंप्लीट करायचं आहे आणि दोघं जण येणार आहे, ते आल्यावर सुरू करू. वाट बघितल्यानंतर आता ही पोरं आली आहे. काय रे एवढा वेळ का लागला?
झोपलेलो.
बघा
हे बघ.
आपल्याला काय डेकोरेशन करायचं आहे गणपतीमध्ये, झोप मी विसरून जायचं आता. सो गाईज, आता ऑलमोस्ट आमचा बॅनर लावून झालाय आणि आता हे वरती लावायचंय आणि माळा लावायचंय. तुम्हाला काय चेंजेस वाटतात तर ते सांगा आम्हाला नक्की कमेंटमध्ये. ओंकार तू फक्त सांगू नको. आणि ते तिघांमध्ये सिक्रेट आहे, तर तुम्ही शोधा ते आणि सांगा आम्हाला.
कमेंट करा, मोदक भेटल.
कमेंट करा, मोदक तुमच्या घरी पाठवतो.
आमचं डेकोरेशन अर्ध झालंय, कसं वाटतंय सांगा.
चार वाजेतन होणार आहे.
आता तुम्ही टाइम बघू शकता, वाजलेत किती रे?
एक.
एक एक वाजून दहा मिनिटं झालेत.
आमचा जाणार आहे चार वाजता.
हम्म, झालं तर आहे छान, जंगल बनवलंय आम्ही छानपैकी असं.
बघा एकट्याला किती खराब
एकटा एकटा दिसतोय तुला? हा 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 एवढा मोठा माणूस दिसत नाही तुम्हाला? खापरेमध्ये आहे ना, दिसत नाही कॅमेऱ्यात. हा बघा एवढा माणूस आहे आमचा. या घरी झोपलेला उघडा, याला घरातून उचलून आणला, बोलतो ये, आणि एक वाजले इथंच अजून झोपला नाही तो.
गाईस टाइम बघितला तुम्ही किती झालाय, तरी आमचं डेकोरेशन करायचं अजून थांबलं नाहीये.
चार वाजता होणार आहे.
बघा तुम्हाला दाखवतो चालू करून
ये.
अरे तुला सुट्टी म्हणजे आम्हाला सुट्टी करे.
कसं वाटतं, तर बघा. तर आता ऑलमोस्ट डेकोरेशन कंप्लीट झाले, एटी पर्सेंट डन झाले. तर ओमकार लाईट बंद कर थोडा. आणि बघा कैसा आहे, आवडला असेल तर लाईक करा आणि सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्की सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. काहीच अजून ब्लॉग काय संपला नाही, कारण की रात्रीचे दोन वाजले आणि हा भावेश मला बोलतोय की तिकडे जायला, तुम्हाला जातो सांगतो तिकडे कुठे चाललोय.
हॅलो हॅलो होते.
काय
तो आता हॅलो काय, आता आम्ही निघालेलो आहे आता विलियानाला. आता आम्ही जाणार कप्रिसन मध्ये, बघणार आहे आम्ही कोण कोण किटकिन भेटली पुष्कळ.
कसं काय आहे.
हा
ए रात्रीच्या दोन वाजता पण आम्हाला मित्र भेटत आमची, एवढी फॅन फॉलोइंग आहे आमची.
बघा आमची
आणि आम्ही सुरुवातीला चालत चाललो होतो, पण नको बोललो, आता आम्ही गाडीवर जातो बोललो.
कधी बडा
ब्लॉग आहे अजून संपला नाही. मला असं वाटतं हा ब्लॉग खूप मोठा बघणार, मोठा मोठा होणार आहे, पण तो काय करणार, रात्रीचे अडीच वाजले आता, आता अडीच वाजायला आले, झोप यायला लागली, सकाळी कामाला जायचंय.
आमची जीभ वळायला लागली आतापासून.
पण आम्ही एवढा मोठा ब्लॉग बनवतोय तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
हे सगळं आमच्या बाप्पासाठी झालेलं आहे.
हा ना, गणपतीसाठी एवढं सगळंच करतोय आम्ही, तर आशीर्वाद भेटू द्या.
हॅलो हा हे बघ, अरे तो माझा मित्र बोल नाही का, तो हाय तो ब्लॉगर आहे.
आणि मागचा आशीर्वाद भेटला भावाला. फायनली आमचं आता काम झालंय आणि फायनली हा ब्लॉग संपलाय दिवसभरातला,
हा हा ब्लॉग इथे थांब थांब हा ब्लॉग इकडे संपलेला आहे मित्रांनो.
दिवसभरातला आजचा ब्लॉग संपलाय. तर कसा वाटला असेल तर नक्की सांगा आणि भेटू ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगला, कारण मी पुढच्या ब्लॉगला नसताना मी चाललो गावाला आता.
बिचारा हा शेवटचा ब्लॉग आहे भावाचा, म्हणजे परत येणार भाव्या, कमबॅक होणार पण थोड्या दिवसानंतर.
हा सात दिवसानंतर ही माझी हा जो माझा एरिया आहे, ह्या एरिया तुम्ही लक्षात ठेवा आणि जरा इक इकडच्या पुरी जरा जरा हे ठेवा, ध्यान ठेवा.
आता हा एरिया सगळा हा लक्षात ठेवा, बहिणी त्या सगळ्या सगळ्या बहिणी भावाच्या आहे.
हा बहिणी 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 माती समान
तर कारण की आता सात दिवस आता आपल्याला सावरायचं आहे,
हा हा एरिया, कारण मी चाललोय गावाला.
बस झालं आता, हे खूप बोललो आता आम्ही.
हा Bye bye आता.
आता भेटू, tata bye bye.